छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. अंजनगाव सुर्जी शहरात अनेक ठिकाणी मोठमोठे खाजगी कॉन्व्हेंट हायस्कूल, प्रायव्हेट शाळांचा सुळसुळाट झाला असून या शाळेमध्ये येणारे ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांच्या जीवाला खाजगी वाहतूक करणारे मॅजिक गाड्या आणि विना कागदपत्र नसलेली ऑटोरिक्षा आहेत. ही खाजगी वाहने विद्यार्थ्यांच्या जीवाशी खेळ करत असल्याचं दिसून येत आहे. एम एच सत्तावीस एकोणतीस पंच्याऐंशी मॅडिक गा मॅजिक गाडी कोणताही स्कूल बस परवाना नसताना विद्यार्थ्यांना घेऊन रोज क्षमतेपेक्षा जास्त विद्यार्थी बसून जीवघेणा प्रवास करत असते. असे अनेक मॅजिक व्हॅनमध्ये क्षमतेपेक्षा जास्त पस्तीस ते चाळीस विद्यार्थी कोंबून भरले जात आहे. विद्यार्थ्यांना अगदी श्वास घ्यायला सुद्धा जागा नसते, अशी परिस्थिती या वाहनांची दिसून येते. काही ऑटोरिक्षांना परवानगी नसतानाही वाहने खाजगी शाळेमध्ये विद्यार्थ्यांना घेऊन येणे जाणे करतात. अंजनगावातील नामवंत कॉन्व्हेंट हायस्कूल शाळा या स्कूल बस चालकांना कोणत्याही आर टी ओ प्रमाणित कागदपत्रांची माहिती न विचारता अशा वाहनांना आपल्या शाळेमध्ये विद्यार्थी घेऊन येण्यास सांगत असल्याचे विश्वसनीय सूत्रांनी सांगितलंय. अंजनगाव दर्यापूर रोड अकोट परतवाडा मार्गावर या विनापरवाना मॅजिक वाहनांमध्ये ऑटोमध्ये विद्यार्थ्यांना कोंबून बसवलं जात आहे. जर एखाद्या वाहनाचा अपघात झाल्यास अनेक विद्यार्थ्यांच्या जीवास मुकावं लागणार आहे. मात्र याकडे शिक्षण अधिकाऱ्यांचे, स्थानिक मंडळींचे अशा कॉन्व्हेंट्स हायस्कूल, खाजगी हायस्कूलवर लक्ष नसल्यानं विद्यार्थ्यांच्या जीवाला धोका निर्माण झाला आहे. स्थानिक वाहतूक पोलीस या वाहनाकडे दुर्लक्ष करत असल्याचं दिसून येते. अमरावती आर टी ओ यांनी योग्य दखल घेऊन अशा बोगस, विनापरवाना, इन्शुरन्स संपलेल्या आणि लायसन्स नसलेल्या सर्व स्कूल बस शाळांवर, अवैध विद्यार्थ्यांना घेऊन जाणाऱ्या वाहनांवर कारवाईची मागणी सामान्य नागरिकांकडून होते. अंजनगाव पंचायत समिती शिक्षण अधिकाऱ्यांनी सुद्धा अशा शाळांवर कारवाई करावी, अशी मागणी आता नागरिकांकडून करण्यात आली आहे. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी स्पेशल रिपोर्टर मंगेश इंगळे, अमरावती.